नमस्कार, Vandna Devarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आयुष्यावरील काही विचार. घराबाहेर पडल्याशिवाय माणसाला कोणत्याच गोष्टीची किंमत कळत नसते. घराबाहेर पडल्याशिवाय माणसाला कोणत्याच गोष्टीची किंमत कळत नसते. एकदा घराबाहेर जाऊन पाहावं, खरं आयुष्य काय असते समजून जाईल. जेव्हा एखादा माणूस बदलायला लागतो तेव्हा त्याला सपोर्ट करायला शिका. त्याच्या चुका काढत बसू नका. ॲक्सेप्ट करा आणि की माणसात चांगले बदल होऊ शकतात. जीवनाच्या चित्रपटात आपले स्वप्न प्रेमाच्या रंगाने भरून टाका. प्रत्येक अडचणीला संधी म्हणून घ्या आणि प्रेमाची दिशा नक्की जगा. आपले ध्येय पूर्ण करा. जीवनात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, रागात घेतलेले निर्णय ही कधीही आयुष्य बरबाद करून टाकतं. आयुष्यात कधीही पर्याय म्हणून उपस्थित राहू नका. लोकांची गरज बना, लोक तुमच्या मागे मागे धावतील. पक्ष्यांना जसं पिंजऱ्याच्या बाहेर उंच उडायला आवडतं तसंच आपल्या आयुष्यातील लोकांनासुद्धा आझाद करून टाकायचं, मग तुम्हाला उंच उडायला सोपे जाईल. जबरदस्तीने आपल्या आयुष्यात कोणाला आणू नका, कारण योग्य वेळ ही त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणते. धारदार शब्दाने मनात झालेली जखम ही कोणत्याही मलम किंवा पट्टीने कमी होत नाही, तर त्याला आपल्या माणसांची साथ आणि आधाराची गरज असते. ज्यांच्यामध्ये सर्वात जास्त जीव अडकून बसतो तो शेवटी आपल्या आयुष्यातून कायमचा दूर निघून जात असतो. ज्यांच्यामध्ये सर्वात जास्त जीव अडकून बसतो तो शेवटी आपल्या आयुष्यातून कायमचा दूर निघून जात असतो. जशी जुन्या वस्तूंची आपल्या घरात किंमत नसते व किंवा कमी होते, तशीच माणसांची किंमत आपल्या आयुष्यात कमी कमी होत असते. कष्ट करत असताना माणसाचं शरीर थकतंच, पण त्याचबरोबर डोक्यात चाललेल्या विचाराने सुद्धा माणसाचं मन थकत असतं. प्रत्येकाच्या जीवनात बदल होतील, थोडा धीर धरा. काहींचे दिवस लवकर बदलतील तर काहींचे मन बदलून जातील. जीवनाच्या वाटेवर स्वतःच्या भरोशावर जगा, दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः अनुभव घ्या, कधीच मन दुखावणार नाही.
एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे. त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायम चालू ठेवा. त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायम चालू ठेवा. हे पूर्ण जग गरजेच्या आधारावर चालत असतं. थंडीत सूर्याची वाट पाहिली जाते, तर उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार करतात. तर उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार करतात. जीवनात जर सगळी सुखे मिळाली पण त्याचा आनंद घ्यायला आपल्यापाशी आपल्या जवळचं माणूस नसेल तर त्या सुखाचा काय फायदा नाही. ज्याचं दुःख त्यालाच समजतं, कारण त्रास काय असतो हे फक्त आणि फक्त सहन करायला माणसाला समजत असतो. आपण कमावलेली वस्तू लाख रुपयाची असो नाहीतर एक रुपयाची, ती फक्त आपल्या कष्टाची व मेहनतीची असू द्या. ती फक्त आपल्या कष्टाची व मेहनतीची असू द्या. माणसाची परिस्थिती त्याला जीवन जगण्याचा मार्ग दाखवत असते. तो मग कठीण असो वा सोपा, सगळेजण आपापल्या परीने आपले जीवन जगतात. जीवनाच्या वाटेत भेटलेले लोक असे काही बोलून जातात की त्यांचे घाव आपल्या मनात जागा करून बसतात. पण त्यांना कुठे माहीत आहे की ऐकणाऱ्याच्या मनावर त्याचा किती मोठा परिणाम होईल. धन्यवाद.